बरं चाललंय का पाटील?
काच बरं आहे दादा.
काय झाले?
अरे तू मापासून किती कावळा पर्या.
हा मग आता आहेच आहे, मग काय?
अरे मी म्हातारे माझं काय बसलो, मला बायको वारून मला 6 वर्ष झाली.
हा, 6 वर्ष झाले.
6 वर्ष झाले, मी चिंता करू करूच मरायला आलो.
अरे मग काय ध्यान बिन येतंय का नाही काही?
अरे गण ध्यान येतंय, पण आता एखादी आली पाहिजे ना तर ध्यान येईल मला.
अरे प्रयत्न करायचे बाबा.
अरे गण प्रयत्न केले वेळा पैसे देऊनही पाहतो, पण ती काही येईना. पण मी एक ठरवलंय आता, एक आलंय मामानात, त्या गजरा का जायचंय मला एक दिवस.
काय रे? काय? ए बाबा, तू कुठे जा पण ते गजराबाई का जाऊ नको बाबा.
हं?
अरे अशी बाई बेकार आहे ना बाबा, आगीला सुद्धा माग पाडी ती.
हं. अरे आगीला असू दे, पण मावाली खारका मिटीन ना ती.
अरे तुला सांगू का, मी एकदा गेलो होतो गजराबाईक.
हा बोल.
अरे बाबा तिने ना मला असं केलं ना, असं ओढूनच धरलं भाऊ, परत तिचं नावच सोडून दिली.
नाव नाही तो सोडलं, पण मी धरणार आता.
हा हो बाबा, हे सगळ्याला धर.
हा जाऊ दे आता, मग म्हातारपणी हा चाळा झाला पाहिजे मला.
अरे बाबा सगळ्यांना धरता येतं, पण त्या गजराबाईचा हात कोण धरीत नाही बाबा.
अहो 6 महिन्याची कसर आहे ना, माई गाजराच काढी.
हा नाही नाही, मग ती तुझे कामच करणार आहे गजराबाई.
जाऊ दे, मा धरून वाढलं तरी चालेल.
असं ना, बरे भाऊ, मग चांगली.
हा पण हटायचं नाही, तुटून जात पण हटायचं नाही.
हा नाही, चांगलं तुटून दे, तुटून नाही ती अशी तुटून वर बांधीन तुला.
हा अरे वर नाही बांधत, जग केवढं राहतो,
मग हा एवढं एवढं असतो.
पण 10 टनाची गाडी उडीत वर करून
हे हा मोठी मोठी गाडी उडी दे. हा
सणांग एवढं एवढं आहे पण काम.
हा फत्तेच होते भाऊ.
हा असं आहे. दुसरं काय बाईक, मग आता मी तुंबेलच तेवढा आहे.
नाही तुंबेल आहे बाबा.
हा हा तुला मावाला काही वाटत की नाही रे?
हा अरे मस्त वाटत आहे बाबा.
अरे पण तू करतो माझ्या म्हाताऱ्यानं का करायची माझ्या?
अरे मग आता मी तरुण आहे, करावंच लागते माझ्या.
हं?
हा?
हा आईला तुमची कसली मजा चालली रे?
हं?
अरे काय ते चाललंय.
अरे बाबा आमचं चाललंय आता, तो पडला तरुण, मी पडलो म्हातारा.
काय?
मा बायको वारून मला झाले 6 वर्षे, पण मला कधी ध्यान येतं, पण काय करायचं
मग काय झालं? हा हा, आईला माझ्या बायकोची आठवण यायला लागली काय?
हा मग काय दुसरं काय
आईला
अहो म्हातारा जीव झाला पण येते नाही एकदा तरी.
ते
नाही, बरोबर आहे.
तुम्ही समजा महिन्यातून 2 दिवस जाते, पण मला 6 वर्षापासून नाही, तुझं तोंड पाहायला नाही मिळत.
महिन्यातून 2 वेळा?
हा
ए, मला तर रोज लागतं बाबा.
यायला लय झालं तर तू.
नाही नाही, हा तो चांगला चालतोय अजून.
मग आपल्याला रोज पाहिजे.
अरे मला मिळावा असं मी वाट पाहतोय.
नाही मिळावं मग कुणा डोळा ठेवला बाबा?
मी त्या गजरा उठवला अर्धा गजरा गजरा.
काय म्हणालास? गजराव डोळा?
हा म्हातारपणीच करतो चाळा.
हय. अरे तू चाळा करायला जाशील पण तुझा डोळा बाहेर गोट्याकत खेळल ती काढून.
जाऊ दे, मधी गेल्यावर किती डोळा काढून देते ना. मधी एकदा पोचला ना मा डोळा किती काढून दे.
हा होय,
हा मग पाय पंप फसा फस फसा फस.
याचा याचा पंप मोडूनच ठेवले गजरा.
त्याला कुठं माहिती आहे तेव्हा
हा
अरे मावर जाऊ पिचकारी मारीन तिच्या ह्याच्यात, तवा ती गात्रा शांत होईल.
हा अरे पण तुम्ही पिचकारी मारू देईन तवा ना. हा
पिचकारी मी धरलो, मी सोडीन का?
अरे गजराचा नाद नाही करीत बाबा कुणी.
तिच्या आहे ना गावात कोण वाटायला जात नाही
मग
वाटायला नाही जात, पण या म्हाताऱ्या नवऱ्यानं आज सुटबँड चढवली.
बरं का?
छायला म्हाताऱ्याला जवानी आली म्हणायचं.
हा हा, जवानी आली बाबा आता.
16 बरस की बाली उमर को सलाम.
सलाम.
अरे मी आज 6 वर्ष दम काढला, का म्हणून काढलाय?
वा वा वा. काय मुळे?
बायको वारली म्हणून काढला, मला टाइम पडला म्हणून काढला.
हा होय,
पण तुमची दररोज मजा होती, मी आहे तोंडा का पाहतोय. हं?
सावधरा म्हातारपणी.
हा,
अहो म्हातारपणी
हायला ते चार दात आहेत ना, खातोच ना कसं बस.
हं.
ते सुद्धा जात नाही.
हा ती पण राहायचं नाही बरं का, तिच्या नको नादाला लागू.
का म्हणून? का म्हणून?
का रे, तुला मी सांगेल होतं ना तो बोकड्या बांधून ठेवू म्हणून सांगेल होतं का नाही?
हं? काय काय झालं काय? हा
सांगेल होतं ना. मग तो बोकड्या काय मा उडायला सोडला काय?
अय, आता ते मुक जनावर आहे, मी काय करणार आहे?
उडायला सोडला. मुक्क जनावर आहे, मग ते बरोबर मावरच बरं उडायला येतं. माया आली त्याने एक शेळी सुईची ठुली नाही काय कमरात मोडायची आहे काय शाळे? हा
आता कसं आहे माहितीये का, त्याची इच्छा झाली आता ते मोकळा होणारच आहे.
माणूस म्हणतं जाऊ दे मोरदे, जाऊ दे मोरदे, याची लाज आहे का काही याला?
हा,
अहो तुमचा बोकड्या जरा सांभाळा.
हा सुटला का निसता कुदवतो, सुटला का निसता कुदवतो.
मग आता कुदायचंच काम आहे त्याला, दुसरं काय काम आहे?
त्याने त्यांना मला तारीख टिपायला लावली असती आज. मी खाली वाकेल होते अंगणामध्ये, कोंबड्यांना तांदूळ टाकीत होते.
हा
जसा आला तसा माव कुदला.
बापरे,
हा
अरे अरे अरे,
मागून आला का पुढून आला?
बरं तरी मी साडीमध्ये होते, जर गाऊन मध्ये असते तर त्यांना माझ्या हातभर जीभ बाहेर काढली असती.
हं.
हा
मग बोकड्या आहे तो.
नाही बोकडा आहेच बरं का तसाच.
मग हाय तसा ना, हाय ना तसा का ओढू तो वाला?
नाही माझं नको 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 नको, त्याला कशाला, त्याला नको गरका, त्याला गरका दिला तर माझा वाटोळ व्हायचं.
वडू का देऊ का त्याला गारका देऊ? हा नाही नाही, तुला जर तो बोकड्या जर तसाच आठवर ठेवायचा असेल ना, हा तर मी तोय वाल्या दाबून आणते केस पेपर
हा.
पण पण तो काय शेळी कस काय येतो गजराबाई?
फाडून. हम्म कसा काय येतो म्हणजे?
कस काय येतो? हा कस काय येतो?
थांब ग बाय, मला याचाच बेत पाहू दे आता.
काय पाहते आता?
काय झालं?
आता याचा बोकड्यान माव चढ आता.
हा
हा नाही नाही, त्याला ते सोडून दर बिगर बोकड्यावाला आवळून.
नाही नाही, मी काय काय हा काय म्हणे माय तो शेळी का बरं येतो असं?
हा, काय म्हणतोय?
हा आता शेळ्यात शेळी जाणार आहे, बोकड्यात बोकड्या जाणार आहे, आणि शेळी ते बोकड्यानं पाहिलं तिच्या उंगणार आहे का नाही?
मग त्याला हा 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 हा
मग तू शेळी जाग्यावर बांधून टाकी जाय ना.
मी काय म्हणते, आता तुही बायको मरेल बरोबर, तू कसा बोकड्यावाने घुराट वास सुटला तो
हा हा.
हा
वाला गल्लीच्या वळीला गल्लीच्या वळीला असा हिंडत फिरतो वास घेत घेत, कुठं मला
अरे इंडत
हा
सापट सापडल म्हणून, बराबर ना?
सापडा नाही आता.
मी काय बोलते ते ऐक, नाही तर गारका दिन नाही तर लबरावानी वडील पहिलं ऐकून घे मावाला. लय चबार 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 तोंड नको करू.
अरे तू
गजरी म्हणते मला, गजरी का वडू तो आवाला गेर.
अरे ओढू नको आता, मध्ये गेल्याशिवाय काल वडी ती.
हा येड्या बोकाच्या, तू जसा हा जसा बना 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 पाहुणे
अजून मी गेलोय नाही तो लागली वाढायला.
हा हा,
करीत हिंडतो बराबर,
हा
बरोबर.
मग यांनी बी याच्या बोकड्याची सोय करावा ना, जशी या बोकड्याची सोय नाही बराबर, हा अर्ध्या आळकुंडाना पिवळा होईल.
हा, बरोबर. हा हा,
हा तसं यांना याच्या बोकड्याची सोय करावी, यांनी याच्या बोकड्याला एक शेळी आणावा आणि गपा गप तिच्यावरच उडवावा तो बोकड्या.
हा हा, ते बरोबर. हा,
हा?
अरे
बरोबर आहे ना.
याचा बोकड्या का काय मावाला घर जावाई झाला का?
नाही.
उठला का उटपळ मायावाल्या कांगणामध्ये, उटपळ मायावाल्या खुराड्यामध्ये, उटपळ मायावाल्या गोठ्यामध्ये, सारखा शेळ्यांवर उडत सुटलाय. गाभण शेळी त्यानं आडवी केली.
तुझ्या बोकड्याला बांधून ठेवता येत नाही काय रे तुला?
हा?
अरे मी त्या बोकड्याची सोय केली होती बाबा.
मग
बरं त्या बोकड्याचं गथुड ह्या एवढं पाठीमागून जे का पळ सुटलं का ते मधी दोन्ही पायांच्या मधी नाही हालत,
हा, मग
मग
पायांच्या माग निघत आणि मग ते फटकारे मारीत फिरत.
वा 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 वा, मग एवढं मोठं.
मग यांना त्याच्यावाल्या गोट्या आटरून आणायच्या ना 5 रुपयाच्या केस पेपर मध्ये, नाही तर तो वाल्या आटरव.
अरे पण मी 6 वर्ष झाली, मी काय करायचं सांगतो, बोकड्याकडून उडतोय पण मी.
हं? तो वाला खालबात्यात घालून कुठ नाही तर त्याला झेंडू बाम लाव.
हा, खलबत्यात.
अरे
तो आवाला नको सांगू.
खालबाजात गेल्याशिवाय तो शांत होणार नाही.
काय बाई इड भांडण कोणाचं बोलतो कोण?
ते नाही, ती बोकड्याचं जाऊ द्या बरं का, ती शिळीच आहे, मुक्या जनावराचं आहे.
हा
पण यो काय म्हणला म्हातारा माहितीये का?
हा.
यो म्हातारा आता म्हणला का नाही, खरं बोल बरं का?
हा, ए म्हणला म्हणला म्हणला.
यो म्हणला मला आहे ना गजरीकडे जायचंय म्हणे.
हा, बरोबर आहे.
गजरी का आला?
हा,
का आला म्हणजे?
हा, गजरीचं काम करायचंय म्हणे.
अरे मग मी आज 6 वर्षापासून तुंबेले, बरोबर?
हा हा.
मी कोणाची शांतता करायची?
कोणाची करू राहिलं?
तो आली न कोणची तो आली.
कोणाची? अरे मला सारं
हाय का, ऐकलं का तोंडावर?
ऐकलं का?
गाव का काय अरे मा अख्खं गाव का काय मिलिटरीत भरती झालं का काय?
बोकडे रानात उडतो. अरे पण माझा टाइम तर धकव तू म्हाताऱ्याचा.
कोण मी? मी तो आवाला असं सुतारा का नेऊन शेवटून आण ना, त्याच्यावर रंदा फिरव ना असा खपाखप दोनदा, खसा खसा असा दोनदा रंदा फिरवला का काकडीवाणी चाळून निघत.
हा. अरे रांदा फिरवायचा जागा नाही. नाही नाही, चालून नाही, मला फक्त याच्यावर बॉक्स उठवायला लाव फक्त मला.
काय कोणला?
सूत्र तुला लागेल ते. मा जीव शांत जर केला ना, पैसे तू किती घे रे.
आवर मग इडच गेलं,
आता ऐकलं का?
हा हा,
हा, आता ऐकलं का?
इडच गेलं.
जाग्याव असं उघड आहे याच्यात लगेच.
हा कर ना. तो आवाला लय 6 वर्षापासून बायको तो वाट लावली, लय फाना फाना करू राहिला ना.
अरे मला मिळाली तुला सारखी तर लय भारी काम होईल.
चाल ना मग धर आवर चाल बिलक.
हं, घे ना, चाल चाल, तू म्हणशील तसं.
काय निर्लज्ज माणूस आहे, चाल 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 करतो.
अरे बाबा मी इतका तुंबेले काय सांगती.
हा मग तू बेले तर त्याला असं ठेस ना खलबत्त्यात घालून, नाही तर मला सांग मी ठेशी ते.
अरे ते अरे खालबात्यात गेल्याशिवाय तो ठेसन का?
म्हणजे
मग कस काय ठेसन?
अरे नीट बोल.
अरे नीट नाही मावाला आडेले म्हणून मी बोलत आहे तो अशी.
काला आडेले तो आडेले तर याच्या बायको का जाय ना, याच्या बायकोला टाइम नाही काय?
अय, मग माझ्या बायकोकडे कशाला?
नाही तर याच्या बायको का जाय.
ए आमच्याकडं.
शाबास, मी गरज तू अहो भागवायचं का यांच्या बायका काल जाऊ?
हं? मग तुम्हाला लाज वाटते का एका बाईला तो कसा बोलू राहिला आणि तुम्ही कुशाल ही ह्या करू
हा हा,
मी खरं बोललो नाही तर त्याने तर लपून ठेवलं, पण मी सांगितलं.
राहिले काय? मला किती पैसे देणार होता
हा,
अरे तुला 5000 रुपये झाले.
मला?
हा मग पण
चाल मायाकून 500 रुपये वाढ याच्या बायको का जाय,
शाबास.
त्याच्या तर मी आहे ना कमरात लात घालेने मोडून
हा
जाय त्याच्या बायको का जाय.
टाकीन त्याला मी. हा.
आणि त्याच्या बायकोनी कार्यक्रम नाही करून दिला तर अजून 500 वाढ याच्या बायको का जाय.
हा, माझ्या बाईक
पण तू आका नको येऊ का?
हं?
तू आका नको येऊ. 5000 जास्त का 500 जास्त?
हं. माक रोज त्याच्यावाला बोकड्या येतोय ना.
मग बोकडे येतोय, मी माणूस आहे.
तू का आला येतो माक?
हं?
तुला तुही बायको वाट लावली आता का काय माव मुरमुरे फेकायचा टाइम आणि तो काय?
माणसाची गरज जरा धकावा. अरे मला टाइम पडलाय गजरे, नाही तर मी काला तुला हुंगलो सुद्धा नसतो.
हं? काय याला कोणला मला?
अय
अरे काय चव आली चौकून पार बरडून गेला ना खालून वरून बोकड्यावानी गुराट वास सुटला.
हं. अरे तो अजून हातेरच पाहिलं नाही.
तिकडे तो आवाला जाळ कर चुलीत घाल.
हा पोलाद म्हणते त्याला, पोलाद
अय
हा
गजरा.
पोलाद पोलाद
हा.
हा हा का मग?
बरं का, नको नादा लागू, नाही तर तुला चार खांद्यावर पाठवल ती.
अरे जा आता मी जा.
हा शेवट राहिले 4 दिवस जगून घे.
अरे मी जायच्याच घटकात आहे, पण मला एवढी एक हाऊस करायची निघून जाते.
मग हाय ना यांच्या बी बायका आहे ना.
तुला मग मरणाच्या दारात जायचंच आहे म्हणायचं.
नाही नाही, हा जायचंच आहे तेव्हा.
आता मी मरायलाच नाही गेले. आता बायको तर गेली 6 वर्ष तर झाले, मी पुरा तुंबून जाईल आता. मी तुझं हा, हा.
मग तू एक काम कर, संध्याकाळी ना आता आताच मा मूड खराब आहे, संध्याकाळी नको, आताच मा मूड चांगले, तू संध्या आता घरी ये.
आता लगेच मग तुम्ही येणार.
हा हा याला ना दरवाजाच्या बाहेरून हा आला का याला म्हणलं इडूनच चालू कर.
हा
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 जेव्हा तो आवाला असं आहे ना याच्यामध्ये ठेवीन का, आणि जेव्हा मायावाला दरवाजा असा वडीन ना तेव्हा तुला कळन.
हा दरवाजामध्ये चेपटून मारिते का त्याला?
मुंडक मधी
हा
अरे तो लय गरीब आहे रे,
मुंडक मधी आणि धड बाहेर.
त्याला गरीबाला तू आशा लावली लावली ना त्याची पुरी कर.
कोणला?
त्या याची जनावराची.
त्या जनावराला. मग कोणाची आशा लावली? म्या लावली का
आता पण तू का जाची आशा लागली ना बाई.
त्याला?
हा
बाई
मायावानी फक्त शांतता कर.
याच भरलं वाटतं बर का गंगाराम, याच
दिवस भरले त्याच.
दिवस भरले,
भरलं.
हा
ते
दिवस भरले.
तुमचं काय केलं होतं म्या?
भरलंय, भरलं नाही मावाला आडलंय.
हा हा मी सांगितलं भाऊ, मी मगच सांगितली.
तुमचं कसं वडलं होतं सांगा सांगा.
तो म्हणतो गजराबाई माया पुढं काहीच नाही.
अरे
जेव्हा असं दोन बोटात धरलं का आणि
हा
हा हा
जेव्हा असं लबरावानी वाढलं, ते अजून असं लोंब कळत आहे परत ते,
तू लापरा, अरे लापरावानी वाढल्या उलट ताणून जाईन ते.
पण ते परत असं वर झालंच नाही, असं लोंब कळत आहे.
हा
अरे नागोबानीच असा वरून डुलन, तू त्याची शांत पडशील, शांत म्हणजे खरंच नागोबा निघाला.
कोण मी? यांना गाजराबाईचा नादच पाहिला.
माहीतच नाही अजून गजराबाई.
ते माहिती कुठे आहे अजून?
हा.
जो माणूस माझ्याजवळ येतो ना तो परत बायको जवळ झोपायलाच नकार देतो.
हा
तुम्ही झोपले का अजून?
नाही नाही अजिबात नाही.
आता मावाली बायको 6 महिने जाईल तर मला शांतता होईन कधी तो आली.
हा
अरे बाबा मरूच तर ते सापडायचं नाही रे बाबा तुला मुतायला सुद्धा.
हा
बरं
ती काय करते माहितीये का?
येड्यापाना करू नको.
हा
काय करते?
ती चिमटा घेते, त्या चिमट्यातच डायरेक्ट दाबून टाकतील, बंद करते.
हा
डायरेक्ट 3.5 तोळ्याला आहे ना या बाय असा गारका खटाक
म्हणजे अडकीत आहे काय तिच्यात?
हा
खटाक
हा.
म्हणजे पुढचं काटायचं.
खटाक.
मुतायला म्हणलं तरी हातात यायचं नाही, बस की गप.
मग आम्ही काय सांगत होतो तुला?
हे उगाच असं कातड्या धरून मुतवीत आहे त्याला. या बाय असं या असं
हे दोघांना असंच केलंय का?
मग
दोघांना नाही एकाला.
नाही नाही त्यालाच.
मलाच मलाच म्हणून मी सांगतोय,
हा
तुला काय एवढी आग होती?
अरे गजराबाईचा नाद नाही करायचा.
आता तुला आग आली त्याचं काय?
आता तू जिरवायची,
अरे पण मी अटकेले बाबा. मावाली मावाली गरज.
एक काम कर, ऐक जरा, अटकेलाय ना तू, तुला मोकळा करून टाकतो, माझा बोकडच आणून तुझ्यावर सोडतो.
हा
तू तर मोकळा होशील, तुझी
हा हा
हा
इच्छाच पूर्ण होईल.
तू
बरोबर बरोबर.
हा
एक काम कर,
मी मोकळा वाहतो, माव मोकळे उडव.
तू थांब, बोकड्याचं काय करायचं ठरलं?
नाही, बोकड्याच आहे ना, मी त्याचा काहीतरी काटाच काढतो आता.
हा.
मी मस्तपैकी आहे ना दुकानदाराला बोलवतो आणि इकूनच टाकतो.
हा. हा. कवा?
आजच आजच.
पाय.
आता हाय असाच जातो त्या बोकड्याचा वाटोळ करतो.
अजून लागलं तर भाऊ मा का अख्खं जॉब तोच बोकड्याचं होणार आहे.
हा.
तुला लागलं तर मी एक बोकड्या झाला तर मी तुला परत देईन बाबा.
नाही ना, आनंदात दे ना त्याला.
हा, पण याला जाऊ दे.
पण त्याचं वाटोळ कर.
याचं वाटलं.
नाही, मी जातोच आता.
अशा शेळ्या गोगी तो काय सांगू.
आयला, त्या बोकड्यानंतर मला गावात राहायला जागा ठेवली नाही.
हा. आणि याला बी बायको नाही, मग एक दिवस बोकड्या याच्यावर सोड ना.
सोड ना, जाऊ दे, हो दे हाऊस.
याच्यावर सोड.
तो नको सोडू.
मावा का आला?
पैसे देऊन तू देत नाही म्हणलं, तू बाई का? हा
तू चाल बरं, याला देते मी आता.
हा, हा,
हा
हा, त्याला द्या, मी जातो बोकड्याचा माझ्या
द्या द्या द्या.
हा
याचा करते
कामाला लावतो.
हा
हा, याचा
कार्यक्रम.
कर कर.
कार्यक्रमच झाला पाहिजे.
चाल चाल.
चाल माय करत आहो चल.
चाल चाल चाल.
या म्हाताऱ्या नवऱ्यानं आज केली हाऊस.
चल.
चाल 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 ले मला कुठे नाही रे.
चल, तुला नेतेच मी. तू जर नाही लाभराव आणि वडलं.
मी अरे बर का, तुला मी सांगतो, मावाली मला नाही करत. त्याच्यामुळे मी तुला अरे तो लय दाबलं रे, लय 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 केलं बुवा, फार जाम काम केलं मावाला.
हम्म? नाही नाही, थांब ना, कर ना.
बर फार फार जाम झालो बाबा, फार लय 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 ओढलं बाबा, लय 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 दादा, अशी कधीच बात नाही झाली रे, आज झाली.
कर कर.
जिरली का हा?
गजरीनं मावाला कामच केलं दादा.
हा, तरी मी सांगत होतो गजराबाईला जपून जरा तू.
मी ऐकायला लागत होतो तुमचं.
हा.
सांगत होतो घंटा बाजूला जाईल
हा
घंटा घंटा.
म्हणून.
अरे घंटा पण तिनं लय दाबला रे, लय दाबला.
हा, आता मुतायला मुतायलाच यायचं नाही, हातात सापडायचं नाही.
हा. अरे बाबा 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 बाबा, लय लय काम केलं रे दादा, लय काम केलं.
हं.
असं का मागही नाही झालं आणि पुढे नाही झालं दादा.
सांगितलं होतं जाऊ नको रे, तिच्या नादाला लागू
हा.
अरे दादा दादा दादा, इतकी कळ लागली तिने,
नको.
गंगाराम, आता माक आलेला माणूस ते सांगत होता
इतकं लांबवलं. आता काय करतो?
हा, मी सांगत होतो.
हा.
का परत दुसऱ्या बाई जवळ जात नाही.
अरे गंगाराम, मावाला म्हातारपणी काम केलं रे, म्हातारपणी काम केलं.
हा.
हा, तुला लय जवानी आली होती ना रे.
हा.
अरे जवानी आली पण माझ 6 वर्ष झाली माझी बायको गेली, तर मी काय करू? मला ध्यान याच.
आता निघ.
तिकडं आहे ना, बाहेर गेला असतास 1000 2000 गेला असता परवडला असता.
ते परवडलं असते दादा, पण हिनं लय काम केलं रे दादा.
चला चला, इडून निघा.
आता एक काम कर,
हा.
हं.
दवाखान्यात पळ पहिला.
हा, जा.
दवाखान्यात जायला लागत आता.
जा आता.
जा जा, निघ निघ दवाखान्यात.
जातो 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 बाबा. आता लय लय वाढलं रे.
माझी लय इच्छा आहे.
हा.
गजराबाई बोलते सबको कोलते. परत घेईन नाव.
आता कळाल.
हा, अजिबात नाही, आता संपलंय.
तुमची कशी कंडिशन केली होती.
हा, संपलं त्याचं आता.
हा, याचा आता हातात तरी येईन का?
हे अजिबात नाही.
आता म्हणा बस निसता गडपात, पोपटाची चोच एवढीच होईना आता.
हा. एवढी एवढीच.
आणि बोकड्याचा तुम्ही बंदोबस्त करा, नाही तर तुमच्या गोट्या दाबायला बी येणार नाही हं?
हा, हे बोकड्याचं बघ.
नाही,
त्याच्या गोट्या आटारल्या तर बरे, नाही तुमच्या आटरीन.
मी असा हाय असा जातून त्याला इकूनच टाकतो.
इकूनच टाक.
त्याच्या तरी 5 रुपयाचा केस पेपर फाडून सरकारी दवाखान्यात तुम्ही आटरून आणशान, पण तुमच्या घरगुती आटरील मी.
नाही नाही, मला नाही काय करायचं, मी चाललो बोकडे इकायला.
मग चला निघा निघा. अरे वा अरे वा, एकदा झालं, दोनदा झालं, इजा झालं, बीजा झालं, तिजा झालं, यांचं कोण सहन करीन ग बाई? हा.
घरानं गेले बोकड्याचं सांगायला आणि हाच बोकुड घरी आला होता मा उडायला, पण कसा आटरून पाठवला. मला नावाची गजरी म्हणत्या. नात कोणी कोणी करीत नाही आपला, भले भले गेले.